हॅलो, हा गिरीश महाजन साहेब बोलताय का? हो, नाशिकवरून बोलतो मी, गजी घोडके. साहेब, एक विचारायचं होतं का भारतीय जनता पार्टी ही हा पक्ष आहे का आपलं तुमचं स्वतःचं घर आहे? पक्ष आहे साहेब. मग पक्ष आहे तर मग तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत हे कामाला आहोत का पगाराने? आम्हाला पगार आहे पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार नाही. मग कस काय मग तुम्ही आम्हाला विश्वासात घेऊन काही करून आपण तसं काहीच केलं नाही. आपण नाशिकला जे उमेदवार घेतले त्या उमेदवारांमध्ये असं कोणी आहे का गोरक्षण ते करतात, कोणी लँड जिहाद करतात, कोणी लव जिहादचे काही प्रकरण केले असतील? हं? अहो, इथं जेवढेही कार्यकर्ते जे इच्छुक होते ते सर्व कार्यकर्ते आपलं जीवाचं रान करून लव जिहादवरती काम करतात, लँड जिहादवरती करतात, गोरक्षणावरती करतात. आम्ही गोरक्षण करत असताना घोटी इगतपुरी या ठिकाणी दोन मर्डर झालेले असताना आम्ही त्यांची जबाबदारी आम्ही स्वतः घेतली. आम्ही काम करत असताना रात्रंदिवस कधी पाहिला नाही, पैशाचा कधी विचार केला नाही. मग आपण तर म्हणतात का भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, मग आपण कसं घरच्यासारखं काम करतात? महाजन साहेब, मूळ मुद्दा असा आहे का या उमेदवारांपैकी जे आपण घेतलेले आहे त्याच्यातला एक उमेदवार जो महापौर झालेला आहे त्याच्या भावानी दोन मर्डर केले. महापौरमध्ये महापौर झाल्यानंतर त्याचं कार्य काय हो? अहो, तो नगरसेवक ज्या टायमाला झाला दुसऱ्या दिवशी तो कामाला गेलेला आहे वकिली करायला, आणि तिथं दुसऱ्या दिवशी फॉर्म भरत होते, लोक त्याच्या इथं विजयी मिरवणूक काढत होते. म्हणजे एवढी तर त्याची समाजसेवा आहे. मग अशा माणसाला आपण दोन महापौर तुम्ही इकडं घेतले, मग त्या महापौरचं काय काम आहे, काय ते समाजसेवा काय आहे? फक्त पैसे. आणि आमच्याकडं आम्ही गोरक्षण करा, आम्ही दुनियादारी करा, लव जिहाद करा, लँड जिहाद करा, आम्ही काही नगरसेवक होण्यासाठी नाही करत. आम्हाला तिकीट भेटेल, आम्ही निवडून येणार नाही हे पण आम्हाला माहीत आहे. परंतु ज्या तिथून जे इच्छुक उमेदवार होते, आम्ही स्वतः लढलो ना तिथून, साडेसात हजार मतदार मतदान आम्हाला पडले. आम्ही त्या वकिलाला आम्ही पाडलं, त्या महापौरला आम्ही पाडलेलं ना.
आम्हाला तिकीट भेटलं नाही भेटलं, आमच्या जागी दुसऱ्यांना दिलं. आम्ही तर आता इच्छुकही नव्हतो. तब्येतीचे कारण आहे, तब्येती बरी नसती, त्यामुळे आम्ही एवढाही त्याच्यामध्ये फार इच्छुक म्हणूनही नव्हतो. परंतु आपण ज्यांना उमेदवारीसाठी घेतलं त्यांनी पॅनलही तयार केलं, ते उमेदवारीसाठी लढतात पण आहे. परंतु मुद्दा असा आहे का तुम्ही ज्या उमेदवार देताय त्यांनी दोन मर्डर केले, भूमाफिया आहे, अख्खे वाडे त्यांनी घेतले, सर्वात मोठे सावकार आहे आणि ह्या नाशिक शहरातला नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ल्यामध्ये मेन मोडणारे ते आहात. पहिले त्यांचा इतिहास तपासा आणि मग तिकीट द्या. तुम्हाला जय श्रीराम म्हणू का काय म्हणू हे मला कळत नाहीये.